बदलापूर शहरात सध्या रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून नागरिकांना दररोज जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. शहरातील विविध भागांमध्ये नगरपालिकेकडून अंडरग्राऊंड पाईपलाईन, गॅस लाईन आणि वायरिंगसाठी रस्ते खोदले जात आहेत. मात्र हे रस्ते योग्य प्रकारे दुरुस्त न करता मुरूम, खडी किंवा माती टाकून तात्पुरते बुजवले जात आहेत, ज्यामुळे रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस अधिकच खराब होत आहे. शहरातील जवळपास प्रत्येक परिसरात आणि रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे आणि खराब रस्ते पाहायला मिळतात. काही ठिकाणी तर केवळ खड्डे खोदून तसेच ठेवले गेले आहेत. यामुळे अपघातांच्या संख्येत वाढ होण्याची शक्यता अधिक आहे. या समस्येच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या संगीता चेंदवणकर यांनी पुढाकार घेत बदलापूर नगरपालिकेला जाब विचारला. मात्र धक्कादायक बाब म्हणजे नगरपालिकेने हे काम आमचं नसल्याचं स्पष्ट सांगून जबाबदारी झटकून टाकली. हे काम जर नगरपालिकेचे नाही तर मग हे काम नक्की कोणाचे आहे, असा सवाल उपस्थित होत आहे. रस्ते खोदण्याची परवानगी कोण देतं आणि ती कामं अर्धवट सोडून दिल्यास जबाबदारी कोणाची? शहरातील रस्त्यांची ही बिकट अवस्था पाहता प्रशासनाने त्वरित पावले उचलण्याची गरज आहे.
खरं पाहायला गेलं तर हे काम कोणी घेतलंय, कोण करतंय, कोणाला माहिती आहे किंवा यांचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे हे कोणालाच माहिती नव्हतं. ज्यावेळेला हे काम चालू झालं त्यावेळेला मी स्वतः त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं की बाबा तू खड्डे करतोयस, तू काय करतोयस, तर ते खड्डे नंतर बुजवून जा. पण आपण बघत असाल की त्यांनी पेवर ब्लॉक काढले, खड्डा केला, नंतर पाईपलाईन टाकली आणि ते गेले जवळजवळ 5-6 दिवस हे सगळेजण गायब होते. आज मला पोलीस स्टेशनला मी फोन केल्यानंतर समजलं की हे CCTV कॅमेऱ्याचं काम चालू आहे. ठीक आहे, शहराचा विकास होतोय, CCTV कॅमेऱ्याचं काम चालू आहे, महिलांच्या सुरक्षेच्या संदर्भात पोलीस स्टेशन किंवा मंत्रालयातून किंवा सरकारकडे ही चांगली कामं चालू आहेत, पण ही कामं करत असताना इथल्या सर्वसामान्य लोकांना प्रचंड त्रास होतोय. हा रस्ता जो आहे, हा रस्ता ज्या रस्त्यावर आता आपण उभे आहोत इथे फुटपाथ होता, हा फुटपाथ स्थानिक नगरसेवकाने घालवला, तो एका साईडला फुटपाथ केला. ज्या साईडला फुटपाथ आहे त्या साईडला रिक्षावाल्यांची लाईन असते. जिथे आता आपण उभे आहोत तिथे pay and park, no van pay and पार्कचे board लावलाय, पण तिथे आता गाड्या उभ्या आहेत. रिक्षावाल्यांचा त्रास पूर्ण बदलापूर शहराला आहे, पण ह्या प्रभागामध्ये जिथे मी आता उभे आहे ते रिक्षावाले पॅसेंजर घेऊन निघून जातात. पण ह्या पार्किंगच्या ज्या गाड्या आहेत त्या पार्किंगच्या गाड्यांचे बोर्ड आहेत इथे, तरीसुद्धा इथे गाड्या उभ्या असतात. आणि आपण बघत असाल की ही जी गटार आहेत या गटारांची ही अवस्था आहे. इकडे खाली हे खड्डे आहेत. अजून थोड्या वेळाने ही सगळे दुकानदार निघून गेल्यानंतर इथे काळोख होतो आणि त्या काळोखामधून ह्या कसा तरी रस्ता चाचपडत लोकांना चालावं लागतं, जिथे खड्डे आहेत आणि पेवर ब्लॉक काढलेत. वयस्कर लोक असतील, लहान मुलं असतील, यांना ह्या गोष्टीचा प्रचंड त्रास होतोय. आणि बदलापूर शहरात ही अशा प्रकारची जी कामं चालू आहेत, आता मी त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की आम्ही ते लाल रंगाचं मुरुम टाकणार आहे. म्हणजे तो मुरुम टाकल्यानंतर परत पसारा. आता हे CCTV कॅमेऱ्याचं काम चालू आहे, थोड्या दिवसांनी हे पेवर ब्लॉक, आता त्यांनी मला सांगितलं पेवर ब्लॉक आम्ही लोक जमा करणार आहोत. मग हे पेवर ब्लॉक कोणाच्या घशात जाणार आहेत आणि हे कशासाठी नेणार आहेत?
म्हणजे ही कामं हे लोक परत करणार, जनतेचा पैशाची वाट लावणार, त्याच्यानंतर महानगरवाले येणार, ते परत खड्डा करणार आणि हे वेळोवेळी असंच करून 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 बदलापूर शहरामध्ये यांनी विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार चालू केलेला आहे. आणि तो भ्रष्टाचार आपण बघत असाल, हे पेवर ब्लॉक असतील, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते खणायचे आणि बदलापूरकरांच्या कररूपी पैशाचा दुरुपयोग इथे सरळ सरळ आपल्याला बघायला मिळत असेल.
अधिक माहितीसाठी फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आपले बदलापूर.